सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय लोकसत्ताक संघटना अध्यक्ष अमोल बोधिराज यांच्या नेतृत्वात संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या संविधान रॅलीची सुरुवात सकाळी कुपरेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून सु स रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने युवक युवती सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये समता सुरक्षा बल याचे जवान या संविधान रॅलीतर्फे संविधानाची जनजागृती करण्यात आली. या संविधान रॅलीमध्ये मोठ्या संख्येने भारतीय म्हणून सर्वांनी आपला सहभाग नोंदवला. या रॅलीचा समारोप सायंकाळी चैत्यभूमी दादर येथे करण्यात आला.